शिंदे आणि ठाकरेमध्ये, त्यावेळेला सुनील प्रभू हे अधिकृत त्या पक्षाचे प्रतोद म्हणून सर्वोच्च न्यायालयाने निरीक्षण नोंदवली आहे आणि त्याचबरोबर भरत गोगावले यांची निवड त्यांनी अमान्य केली आहे. आता या पार्श्वभूमीवरती अध्यक्षांनी आपल्या निर्णयामध्ये त्यांच्या पुढे आलेले नुसते ॲफिडेविट प्रतिज्ञापत्र नाही, तर त्यांच्या पुढे जो तोंडी पुरावा घेण्यात आला होता, म्हणजे सरतपासणी आणि उलट तपासणी, याच्यातून त्यांनी असा निष्कर्ष काढला की सुनील प्रभू हे देखील त्यावेळेला पक्षाचे प्रतोद होते आणि भरत गोगावले यांची निवड त्यांनी अमान्य केली नाही. आता आपण जो प्रश्न उपस्थित केलेला आहे की मुख्यमंत्र्यांच्या निवडीच्या वेळेला भरत गोगावले यांनी देखील एक व्हीप बजावला होता की ठाकरे गटाच्या आमदारांनी इकडे मतदान करावं आणि ठाकरे गटांच्या व्हीपने देखील एक व्हीप बजावला होता की शिंदे गटाच्या आमदारांनी इकडे मतदान करावं. खरोखर ही चमत्कारिक परिस्थिती आहे आणि दोन्ही व्हीप असताना याचे दोन्ही गटाचे या संदर्भात आमदार अपात्र होत नाहीत, ही माझ्या मते थोडी गंभीर बाब आहे. यामुळे निश्चितपणे सर्वोच्च न्यायालयाला यावरती भाष्य करावं लागेल. याला कारण असं आहे की अध्यक्षांचा निकाल आमदारांच्या अपात्रतेबाबत हा अंतिम निकाल नेहमी असतो आणि अपवादात्मक परिस्थिती सर्वोच्च न्यायालय रिव्ह्यूच्या माध्यमातून त्याचा पुनर्विचार करू शकतो. परंतु महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालय यापूर्वीच काही महत्त्वाची निरीक्षण नोंदवली असल्याने माझ्या मते निश्चितपणे सर्वोच्च न्यायालय देखील अध्यक्षांनी जो निर्णय दिलेला आहे त्यांच्या पुढे आलेले कागदपत्र आणि तोंडी पुरावा या आधारे दिला असल्यामुळे तो पुन्हा तो फेर तपासून घेतला जाईल आणि सर्वोच्च न्यायालय त्यावरती अंतिम निर्णय घेईल. अन्यथा तसं झालं नाही तर महाराष्ट्राच्या अध्यक्षांचा निर्णय यापुढच्या भविष्यकाळात एक मापदंड म्हणून वापरला जाण्याची शक्यता आहे आणि म्हणून 10व्या परिशिष्टाच्या दृष्टिकोनातून देखील याकरता सर्वोच्च न्यायालय हस्तक्षेप करेल.
मात्र जर पाहायला गेलं तर निर्णयाविरुद्ध कोण निषेध व्यक्त करत असेल किंवा वेगळं विरोध करत असेल किंवा आनंद दोन्ही गटात चालू आहे. मात्र जर पाहायला गेलं तर सुप्रीम कोर्टाचे निर्देश नार्वेकर यांना बंधनकारक होते की निकाल बदलण्याची मुभा ही नार्वेकरांना होती?
नाही, असं आहे की सुप्रीम कोर्टाचे निर्देश हे नार्वेकरांना बंधनकारक होते का किंवा निकाल त्यांना बदलण्याची मुभा होती का असं म्हणणं गैर आहे. याला कारण असं आहे की सर्वोच्च न्यायालयाने ज्या घटनात्मक संस्था आहेत ती विधिमंडळ आहे आणि घटनात्मक संस्थाला जर विशिष्ट अधिकार बहाल करण्यात आले असतील तर त्या घटनात्मक संस्थांच्या त्या विशिष्ट अधिकाराचा सन्मान राखत सर्वोच्च न्यायालयाने या बाबतीत अध्यक्षांना निर्णय घ्यायला सुपूर्द केलं. आपल्याला आठवत असेल आपल्या श्रोत्यांना की काही महिन्यापूर्वी ज्या वेळेला अध्यक्षांकडून या संदर्भात मुदतीची मागणी करण्यात आली होती त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट म्हटलं होतं की आम्ही तुमच्या अधिकाराचा सन्मान ठेवला आहे, विधिमंडळाच्या अधिकाराच्या म्हणजे विधानसभेच्या अध्यक्षांचा सन्मान ठेवला आहे, तुम्ही आमच्या आदेशाचा सन्मान ठेवला आहे, याचाच अर्थ विदाऊट डिले तुम्ही हा निकाल दिला पाहिजे असं त्यांनी सुचवलं होतं. याचाच अर्थ या घटनात्मक संस्थांचा एकमेकांनी सर्वोच्च न्यायालयाने मान ठेवला होता, त्यामुळे तोच निकाल अध्यक्षांनी दिला पाहिजे अशातलाही बंधनकारक अध्यक्षांवरती नाहीये, कारण अध्यक्षांना या बाबतीत चौकशी करायला सांगितली होती. आता ही चौकशी करताना अध्यक्षांनी घटनात्मक तरतुदीचं पालन केलं का हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्याचा उहापोह सर्वोच्च न्यायालयात होऊ शकतो. आणि म्हणून आज असं म्हणता येणार नाही की अध्यक्षांना अशी काही सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय फिरवण्याची मुभा देण्यात आली होती किंवा अध्यक्ष त्यांच्या असं नाहीये. अध्यक्षांना चौकशी केली आणि अध्यक्षांपुढे जो तोंडी पुरावा झाला, जी उलट तपासणी झाली, सरतपासणी झाली, उलट तपासणी जे काय आलं त्या आधारे अध्यक्षांनी निर्णय दिला. अध्यक्षांचा हा निर्णय घटनेला धरून होता की नाही हे अंतिम सर्वोच्च न्यायालय ठरवेल.
मात्र विधिमंडळ पक्ष हाच राजकीय पक्ष आहे, म्हणजे ज्याचे बहुमत त्याचा विधिमंडळ पक्ष असं नार्वेकरांनी काल निकालात म्हटलेलं होतं. मग एखादा पक्षाचा एकच आमदार असेल तर पक्ष त्याचा होणार का? म्हणजे उदाहरणार्थ जर मनसेचा पाहिला तर एक आमदार आहे.
काय मी यापूर्वी देखील सांगितलं आहे की एखादा राजकीय पक्ष हा कुठला अधिकृत राजकीय पक्ष निवडणूक आयोगाच्या याच्यानुसार आहे, हे निवडणूक आयोगापुढे ज्या राजकीय पक्षाची घटना स्थापन असते ती तिच्यावरून हा निर्णय प्रामुख्याने आणि नंतर बहुमत येतं. बहुमत आहे म्हणून एखादा राजकीय पक्ष एखाद्याकडे जाईल असंही नसतं, परंतु बहुमत हा एक महत्त्वपूर्ण क्रायटेरिया असतो. आता शिवसेनेची जी घटना होती या घटनेच्या संदर्भात अध्यक्षांनी काही महत्त्वाची निरीक्षण नोंदवली आहेत, त्याला आधार त्यांचा निवडणूक आयोगाच्याकडे जी कागदपत्र होती त्याचा त्यांनी घेतलेला आहे. एवढंच नाही तर शिवसेना या पक्षाच्या घटनेच्या संदर्भात ठाकरे गटाकडून जे साक्षीदार अध्यक्षांपुढे तपासण्यात आल्या त्यातील उलट तपासणीत ठाकरे गटांच्या साक्षीदारांनी काही बाबी मान्य केल्यात असं अध्यक्षांनी आपल्या निकालपत्रात म्हटल्याचं दिसतं. त्याचा आधार घेऊन अध्यक्षांनी असं सांगितलं की शिवसेना या पक्षात पक्षप्रमुख हे पदच 1998 अगोदर होतं आणि बाळासाहेब ठाकरे तहयात अध्यक्ष ही तरतूद लोकशाहीला मारक असल्यामुळे निवडणूक आयोगाने ती तरतूद घटनेमध्ये मान्य केली नव्हती आणि म्हणून उद्धवजी ठाकरे यांनी 2018 याच्यात बदल सुचवला. तो बदल निवडणूक आयोगाच्या दप्तरी नोंद नसल्यामुळे निवडणूक आयोगाने त्याचा विचार केला नाही. निवडणूक आयोगाने हा विचार करताना कुठला अधिकृत पक्षाकडे शिवसेनेचे चिन्ह दिलं पाहिजे, कुठल्या गटाकडे दिलं पाहिजे, या संदर्भात निवडणूक आयोगाने निर्णय घेताना ऑर्गनायझेशन विंग घटनेनुसार कोणाच्या ताब्यात आहे याचा विचार केल्याचं दिसत नाही. परंतु निवडणूक आयोगाने सांगितलं की 55 हे शिवसेनेच्या पक्षाच्या निवडणूक चिन्हावर निवडून आले ते, त्यातले 37 शिंदेकडे होते आणि म्हणून शिंदेचा अधिकृत ठरवलं. आता याच्या उपर विधानसभेच्या अध्यक्षांनी एक स्टेप पुढे गेलेत. विधानसभेच्या अध्यक्षांनी ही संपूर्ण घटनेचा अभ्यास करताना सांगितलं की राष्ट्रीय कार्यकारिणी जी शिवसेनेची आहे त्यांच्यात निवडणुका झाल्या नाही. अध्यक्षांनी यापुढे असंही निर्णयात म्हटलेलं आहे की पक्षप्रमुख हा कुठल्याही विधिमंडळाच्या सदस्याला त्याच्या मर्जीनुरूप काढू शकत नाही, तर राष्ट्रीय कार्यकारिणीचं तसं त्यांना बहुमताने निर्णय घ्यावा लागतो. आणि म्हणून अध्यक्षांच्या निर्णयामध्ये त्यांनी असं सांगितलं की राष्ट्रीय कार्यकारिणीने ह्या 37 आमदारांना काढण्याच्या संदर्भात किंवा 16 आमदारांना काढण्याच्या संदर्भात कुठलाही निर्णय घेतला नसल्यामुळे मी त्यांना तशी राजकीय नाही. म्हणून आपला जो प्रश्न आहे की फक्त बहुमताच्या जोरावरती राजकीय पक्ष ठरवता येतो हे म्हणणं चूक आहे. बहुमत हा एक क्रायटेरिया आहे, नाहीतर आपण म्हटल्याप्रमाणे ज्या पक्षाचा एकच आमदार आहे तो आमदार स्वतःला पक्ष म्हणून म्हणून घेऊ शकत नाही. परंतु या संपूर्ण निकालाकडे मी वेगळ्या दृष्टिकोनातून बघतोय. ह्या निकालपत्रामुळे अनेक गंभीर प्रसंग भविष्यकाळात उद्भवू शकतात आणि म्हणून ह्या निकाला जर याला अंतिमतः साधारणतः अपवादात्मक परिस्थितीमध्ये सर्वोच्च न्यायालय हस्तक्षेप करीत असतं, म्हणून अंतिमतः सर्वोच्च न्यायालयात हे धसास लागेल आणि त्यातून एक निश्चित प्रकारे एक विशिष्ट निर्णय येण्याची शक्यता आहे. अर्थात यापुढच्या या निर्णयामुळे एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली की यापुढच्या भविष्य काळामध्ये प्रत्येक राजकीय पक्षाला आपली घटना तपासून बघावी लागेल. आपल्या पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेल्या आमदारांना काढण्याचा अधिकार आपल्या पक्षाच्या घटनेने कोणाला बहाल केलेला आहे आणि त्याप्रमाणे तसं पक्षाची घटना नसेल तर राजकीय पक्षांना आपल्या घटनेत देखील बदल करावा लागेल, निवडणूक आयोगात त्याची नोंदणी करावी लागेल. आणि म्हणून या संदर्भात शेवटी सर्वोच्च न्यायालय काय आपली मतं नोंदवतं, काय निर्णय देतं हे बघणं देखील उत्सुकतेचं ठरेल.